शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्री आणि आमदारांना एकनाथ शिंदेंच्या कानपिचक्या आणि अप्रत्यक्ष इशारा देण्यात आलाय. तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागेल. एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना अप्रत्यक्ष इशारा दिल्याचं कळतंय. माझ्या परिवारावर कारवाई करायला मला अजिबात आवडणार नाही, परंतु मला कारवाई करायला भाग पाडणार नाही. तसंच तुमच्याकडून काम अपेक्षित आहे. एकनाथ शिंदेकडून सर्व मंत्री आणि आमदारांना समज देण्यात आलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, या बैठकीत नेमकं काय झालंय?
रुबीना, आपण काही दिवसापासून जर पाहिलं तर शिवसेनेचे जे काही आमदार मंत्री आहेत ते वादग्रस्त भूमिकेत दिसत आहेत. म्हणजे अनेक आमदारांनी काही मारामाऱ्या केल्यात, काही वादग्रस्त विधानं केलेली आहेत आणि ह्याच्यावरतीच बोट ठेवत आज एकनाथ शिंदेने त्यांचा जो मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये सरळ सरळ कानपिचक्या दिलेल्या, सरळ सरळ दम दिलेला आहे का ह्याच्या पुढे हे मी सहन केलं जाणार नाही, मला कारवाई करायला लावू नका, माझ्या परिवारात तुम्ही आणि माझ्या परिवारावरती कारवाई करायला मला आवडणार नाही, परंतु असं होणार नाही याची दक्षता घ्या, असा सरळ दम दिलेला, तसा सरळ कानपिचक्या घेतलेल्या आहेत. खरं तर आजचा मेळावा जो होता तो मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोन खूप महत्वाचा होता, परंतु काही दिवसापासून जो प्रकार सुरू आहे, ज्या प्रकारे आमदार वादग्रस्त विधान करतायत, वादग्रस्त वागतायत, मंत्री वादग्रस्त विधान करतायत, या सर्व गोष्टीचा आज समाचार घेतलेला आहे एकनाथ शिंदेने आणि एक सर्रास दम दिलेला आहे का ह्याच्या पुढे सहन केलं जाणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात जर कोणत्या मंत्र्यांवरती किंवा आमदारावरती शिवसेनेची कारवाई होताना दिसली तर यात नवल वाटणार नाही, असा इशारा त्यांनी दिलेला आहे.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी.